पंतप्रधान मोदींच्या हस्ते मुंबईतील विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन. मुंबईला जागतिक आर्थिक राजधानी बनवण्याचं काम सुरू, मोदींचं वक्तव्य. तर पंढरीच्या वारकऱ्यांनाही मोदींकडून शुभेच्छा. अजित पवारांनी घेतली केंद्रीय मंत्री अमित शहांची भेट. शेतकरी कर्जमाफी संदर्भात चर्चेसह राज्यातील मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात चर्चा. सगळे सोयरे अध्यादेश रद्द न केल्यास मुंबई जाम करू, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा इशारा. जरांगेंच्या भुजबळांवरील टीकेलाही हाकेंचं प्रत्युत्तर. महाराष्ट्र सरकारच्या आर्थिक स्थितीवरती कॅगचे ताशेरे. सरकारच्या जमा आणि खर्चाचा ताळमेळ नाही. विधिमंडळात मांडलेल्या कॅग अहवालात चिंता व्यक्त. वास्तववादी अर्थसंकल्प मांडण्याचाही सल्ला. क्रॉस वोटिंग करणाऱ्या काँग्रेसच्या आमदारांवरती कारवाई होणार, नाना पटोलेंचा इशारा. तर विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसची 7 मतं फुटल्याची माहिती. गाईच्या दूध विक्री दरामध्ये 2 रुपयांची दरवाढ. दुधाचा प्रति लिटरचा दर 56 रुपयांवर. दूध कल्याणकारी संघाची माहिती. कांद्यांचा मुद्दा पुन्हा तापणार. परदेशातून कांद्यांची आवक केल्यामुळे स्थानिक पातळीवरील कांद्यांचे दर कोसळले. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. आयात बंदीची मागणी. बोईसर तारापूर MIDCतील ड्रग्ज कारखान्यातून गॅस गळती. गॅस लिकेज झाल्यानंतर कामगारांमध्ये धावपळ. स्थानिक पोलीस आणि अग्निशामक दल घटनास्थळी दाखल.